हा, काय झालंय?
कल शाम में दोपहर के 3:30 बजे हमारा बच्चा इधर पे आया था। तीन बच्चे आए थे, दो छोटे एक बड़ा था, 19 साल का लड़का था, वो बह गया पानी में। मच्छी वाले जो फिश वाले रहते हैं ना, वो लोगों ने ढूंढने की कोशिश की, रात में वो लोग थे वहां पर, लेकिन उनको नहीं मिला। दो बच्चे बच गए हमारे, एक बच्चा अभी तक नहीं मिला। रेस्क्यू टीम से हमने हेल्प मांगी, पुलिस वालों से हेल्प मांगी, आए वो लोग, लेकिन पानी में नहीं उतरे कुछ, कोई किसी ने कोई मदद नहीं किया अभी तक। हम लोग कल से परेशान है, बस पागल की तरह ढूंढ रहे हैं यहाँ कि कहीं से कुछ मिल जाए हम लोग को।
कितने साल का बच्चा है?
20 साल का है।
20 साल का है।
अब नेक्स्ट मंथ उसको 21 साल लगेगा।
और कहाँ पे रहते हैं आप?
अंबरनाथ वेस्ट में।
मतलब वो इधर क्यों आए थे, घूमने आए थे क्या?
नहीं, वो जोमेटो में काम करता था, तो डीमार्ट, जोमेटो का डीमार्ट के पास के उसका ऑर्डर था, वहां देने आया था। ऑर्डर देके कीचड़ लग गया था उसके पैर में, तो वो बोला मैं धो लेता हूँ, बस धोने गया और वहां उसका पैर स्लिप हो गया।
किसने देखा उनको? किसी ने देखा?
दो छोटे भाई थे साथ में, उन लोगों ने देखा डूबते हुए सामने।
उन्होंने देखा है? ये कब हुआ, कितने बजे हुआ?
कल शाम में 5:30 बजे।
तो आपने पुलिस स्टेशन वगैरह कहीं पे कंप्लेंट किया?
ऑनलाइन कंप्लेन की हम लोगों ने।
यहाँ पे पुलिस स्टेशन में जाके कंप्लेंट नहीं किया अभी तक?
किया था नहीं, उन लोगों ने क्या बोला, कल चौकी गए तो
काल आम्ही गेलतो ना, काल आम्ही गेलेलो तर ते बोलले ऑनलाईन कंप्लेंट झाली आहे. आणि काल पाणी लई कमी होतं, आज पाणी पूर्ण एकदम बघा ना तुम्ही केवढं पाणी. आम्ही सकाळपासून 20-30 मुलं लोक ते आपलं रायता ब्रिज पर्यंत गेले आणि आम्ही इथे विचार केला का कमी पाणी असेल, पण आता ज्या ठिकाणी झालं ना त्या ठिकाणी भरपूर पाणी आहे मॅडम. आणि या इकडे पण काल पाणी नव्हतं, तर रेस्क्यू टीम वाले काल फक्त आम्हाला दिलासा दिली की आम्ही तो शोधेन, पण सकाळपर्यंत पाणी एवढं वाढलं पावसामुळे, तर मॅडम आमचा मुलगा आता कुठे काय समजत नाही आता काय.
सुबह में
पोलीस स्टेशन मध्ये दिली आहे ना तुम्ही कंप्लेंट?
दिलेले कंप्लेंट।
तो झोमॅटो मध्ये काम करायचा का तुमचा मुलगा?
हो।
भयंकर परिस्थिती आहे. त्यांचं म्हणणं आहे की त्यांचा जो मुलगा आहे तो झोमॅटो मध्ये काम करत होता आणि त्याला जे आहे त्याच्या पायाला चिखल वगैरे लागला, त्यामुळे तो इथे पाय जे आहे ते धुण्यासाठी गेला, परंतु त्याच प्रवाहामध्ये जो आहे तो काल वाहून गेला. किती वाजता सुमारास झालं? किती वाजताच्या सुमारास झालं?
4, 5:30 बजे के बीच में, 5 बजे के बीच में हम लोगों को 5 बजे यहाँ से फोन आया था, 5:30 5:45 बजे। वैसे ही तुरंत हम लोग आए, लेकिन उस वक्त पूरा अंधेरा था यहाँ पर, तो कोई भी आगे नहीं बढ़ रहा था हमारे साथ।
किती बजे हुआ?
4:30 5 बजे के करीब।
4:30-5 बजे. और आप कब आए?
हम लोग 6 बजे यहाँ पहुंचे। जैसे ही हमको खबर मिली, हम आधे घंटे में अंबरनाथ से यहाँ पहुंच गए।
तो अभी आप क्या क्या कर रहे हो, अभी आगे क्या कर रहे
सिर्फ ये कोशिश कर रहे कि कोई हमको हमारा बच्चा ढूंढ के दे दे, बस जितना हम लोगों के लिए कोई कर सकता, बस हमारा बच्चा ढूंढ के दे दे, क्योंकि अभी सर ये टीम ही कुछ कर सकती है हमारी, हमको तो नहीं आती स्विमिंग के, हम खुद कूदी मार के देख ले।
हो? काल त्यांचं म्हणणं आहे की काल झालंय ते दुपारी. फोटो वगैरे आहे त्याचा काही? दाखवा ना, फोटो दाखवा त्याचा.
त्यांचा फोटो बघूया आपण. त्यांचं म्हणणं आहे की उल्हास नदीमध्ये जे आहे एक जो त्यांचा मुलगा आहे 20 वर्षाचा, तो वाहून गेलेला आहे असं. पण बघूया नेमकं काय म्हणणं आहे त्यांचं. हे बघा, हा त्यांच्या मुलाचा फोटो आहे. तो अंबरनाथ वरून इकडे जो डिलिव्हरी करण्यासाठी आला होता ना झोमॅटोची. हा त्यांचा मुलगा आहे. त्यांचं म्हणणं आहे की तो वाहून गेलाय. मात्र मग जर अशी परिस्थिती असेल तर अद्यापही या ठिकाणी आपल्याला काही सुरक्षा यंत्रणा का दिसत नाहीये? नेमकं हे काय आहे मॅटर, याच्यावरती खोलवर तपास केला गेला पाहिजे. कारण आपण देखील हा लाईव्ह करतोय, कारण त्यांनी लाईव्ह मध्येच आपल्याला या ठिकाणी सांगितलं की असं असं आमच्यासोबत झालं आणि तुम्ही ते दाखवा असं. तर मग जर असं एखादी घटना बदलापूरमध्ये घडली आहे का? मग घडली आहे तर याच्यावरती अजून कोणी का लक्ष देत नाहीये? आपत्कालीन वाले काय सांगतायत तुम्हाला?
वो लोग बोलते हैं आप लोग जाओ, हम लोग ढूंढेंगे, कल सुबह आना. कल शाम में हम लोगों को ये बोल के भेजा कि कल सुबह आना, ढूंढेंगे. सुबह 11
कंप्लेंट विम्प्लेंट कुछ लिया है उन्होंने? कुछ है?
नहीं बोला है कि ऑनलाइन हुआ. हम लोगों को कोई लेटर नहीं दिया, कोई कंप्लेंट नंबर नहीं दिया, बस बोला ऑनलाइन ही हुआ है और
112 नंबरवर कॉल केला.
बोला कल सुबह आना, हम लोग ढूंढेंगे. लेकिन सुबह 7 बजे से हम लोग परेशान है. रेस्क्यू टीम 11 बजे आई, 10:30, पौने 11.
यहाँ पे कौन था? मतलब किससे मिले हो आप? किसी का नाम भी बता सकते हो, किससे मिले हो? मतलब कैसे पता चलेगा कि ये घटना कल हुई है ऐसा, क्योंकि अभी सब लाइव चालू है.
जहाँ बंगलो है ना, डीमार्ट से जो रास्ता जाता है, वहां पे पूरे बंगलो है. वो बंगलो वालों को पता है, वहां के वॉचमैन को पता है.
किधर हुआ ये? यहाँ पे नीचे हुआ क्या, कहाँ पे हुआ?
यहाँ से नहीं, यहाँ से आगे.
डीमार्टच्या इथून बघा ते 11 बंगले आहे. रितू वर्ल्डच आहे ना, रितू वर्ल्डच्या बाजूला जागा आहे, तिकडे डिलिव्हरी दिली त्यांनी आणि तिकडे गेला तो. आणि तिकडे गेला तर पाणी आहे म्हणजे अंगुल विंगुल करता स्पॉट आहे तो. तो तिकडे गेला म्हणजे तो हातपाय धुवायला, तो तसंच म्हणजे आतमध्ये पडला. त्याच्या मागे ते दोन लहान मुलं, त्याचे भाऊ, ते पण गेले. तर त्यांना ते तिकडे मासे पकडणार आहे ना, त्यांनी त्याला दोन जगाला वाचवलं, पण तो तिसरा भेटला नाही. मग तसंच आम्हाला त्यांनी फोन केला. ते मासे पकडणाऱ्यावाल्यांनी शोधलं, बोलता एक घंटा शोधला, त्यांना काय भेटलं नाही. तर आम्हाला यांनी फोन केला, मग आम्ही लगेच आलो. आम्ही पोलिसांना फोन केलं, फायर ब्रिगेडला फोन केलं. फायर ब्रिगेड आम्हाला 9, 8:30, 9 वाजता आली. आली, बोले आम्ही शोधणार नाही, सकाळी तुम्ही या. आणि आम्ही सकाळपासून 8 वाजेपासून आम्ही शोधतोय. रायताला गेलो, रायतून शांतीसागर गेलो. आम्ही बोललो चला इकडे बघूया, इकडे भेटेन काय असेल, कुठे अडकला असेल तर. फक्त तेवढंच इथे येऊन त्यांनी वरतूनच बघितलं का जास्ती काय आतमध्ये गेला आणि पाणीचं पण फोर्स जास्ती, म्हणून ते पण बोलले का आमच्याशी आता काय सध्या होणार नाही. आणि काल शोधला असतं तर काय ना काय भेटलं असतं. काल पाणी बिलकुल मॅडम कमी होतं, बिलकुल कमी होतं, नाच्या बरोबर पाणी होतं.
पोलीस स्टेशन
आता आम्ही तेच चाललोय, पोलीस स्टेशनला चाललेलो, तसं तुम्हाला बघितलं मॅडम, आम्ही थोडं विचार केला काय हेल्प भेटेल तर आम्हाला, त्यामुळे.
आपण पुन्हा एकदा फोटो बघूया. नदी किनाऱ्यावर जर तुम्ही राहत असाल कोणीही आणि तुम्हाला जर कुठे नदी नाल्यांच्या किनारी ते दिसले तर आम्हाला नक्कीच जे आहे तुम्ही लाईव्ह मध्ये आमच्या नंबरवरती सांगत चला. आपले बदलापूरच्या बघा, हे जे आहेत 20 वर्षीय तरुण डीमार्ट जवळ त्या साईडला जे आपलं उल्हास नदी वाहत येते तिकडून रितुवडच्या साईडनी बदलापूर पश्चिम तिथून जे आहे हे वाहून गेलेले आहेत आणि ते आता नेमके कुठे आहेत कोणालाही माहित नाही आणि शोध मोहीम जी आहे ती सुरू आहे सांगितली जाते. परंतु जर तुम्हाला कुठेही नदी नाले किनारी कुठेही दिसले तर आम्हाला नक्की सांगत चला.
धन्यवाद.